नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलवरती. तसेच या आपल्या कोकण नगरीमध्ये सुद्धा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आपण आजचा ब्लॉग चालू करत आहोत. त्यामागचं कारण असं की आई आज लोणचं बनवते, म्हणजे घरगुती लोणचं बनवण्याची पद्धत तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. तर मग जाऊया आता घरी, दाखवतो तुम्हाला कशा पद्धतीने लोणचं बनवलं जातं. चला तर मित्रांनो, मी घरी आलोय आणि आई आता याच्यामध्ये मीठ वगैरे टाकून घेते. ह्या कैरीची फोडं ही कापलेली आहेत.
मीठ टाकायचं चवीसाठी, हळद,
नंतर हळद टाकते त्याच्यावरती.
तिखट
हे तिखट आहे,
थोडंसं टाकायचं आपलं,
तिखट किती टाकायचं?
थोडंसं जरासं नॉर्मल टाकायचं.
नॉर्मल तिखट टाकायचं. आणि आमच्या लोणच्याचा मसाला आहे तो कालच मी जाकादी इथून घेऊन आलो होतो, भजनाला गेलो होतो तिकडून कॉल करून सांगितलं, तर मी काल रात्री तो घेऊन आलो आणि तो टाकते आता मसाला त्याच्यामध्ये. मसाला जास्त टाकायला लागतो काय?
छान असं रसवालं लोणचं भारी होतं.
मसाला जास्त असेल तितकं आपलं लोणचं छान होतं. आणि तो व्यवस्थित अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचा मित्रांनो.
थोडं मेन चांगली पाणी मीठ टाकून चांगले रस हे गेलं पाहिजे, चांगला आंबटपणा त्याचा, म्हणजे आंबूल वास येत नाही, चांगलं चांगलं लागतं लोणचं खायला. फोडे चांगली झाली पाहिजे व्यवस्थित, याच्यातून आंबटपणा चांगला निचरून गेला पाहिजे. मीठ भरपूर टाकून चांगली फोडं नरमवून घ्यायची, मग चांगला आंबूल लागत नाही, मग आंबाला हे नाही होत, आंबाल्यासारखं होत नाही, मग चांगलं खायला चविष्ट लागतं, दिसायलाही चांगलं दिसतं.
लोणच्यामध्ये काय काय लागतं म्हणजे असं?
मोहरीची डाळ आहे, जरी पाकिटं आणली ना बाहेरून दुकानातून तरी मोहरीची डाळ, हिंग, मीठ, हळद, जरासं आपल्या घरचं तिखट सर्व टाकावं लागतं, म्हणजे चांगलं लोणचं भारी होतं.
बरणीमध्ये अशा पद्धतीने मित्रांनो तेल ओतून घ्यायचं आहे. तेल ओतून झाल्याच्या नंतर मग असे व्यवस्थित सगळे फोडं त्याच्यामध्ये टाकायचे आहेत कैरीची.
व्यवस्थित अशी चमच्याने वगैरे मिक्स करून घ्यायची. तेल लागलं पाहिजे का त्यांना?
तेल लागलं पाहिजे व्यवस्थित, जराही सुकी नाही राहिली पाहिजे. लोणचा आंबा कापताना जेव्हा आंब्याची फोडं बारीक करायची चांगली व्यवस्थित, आणि ती आंब्याची फोडं बारीक केल्यानंतर पूर्ण भरपूर मीठ टाकून असं चांगली हे व्हायला पाहिजे, नरम झाली पाहिजे चांगली. झाल्यानंतर त्यांना पुन्हा आपण लोणचं घालायच्या टायमाला आम्ही काय करतो, पाट्याखाली दाबून ठेवतो भरपूर, त्याच्यातून पाणी पुन्हा निचरून जातं, चांगली सुकतात ती फोडं. नंतर मग ती पुन्हा चांगल्या सुक्या कपड्यांनी, चांगल्या सफेदवाल्या कपड्यांनी पूर्ण पुसून घ्यायची. नंतर ते लोणचं चांगलं होतं, व्यवस्थित होतं मग.
म्हणजे ही पद्धत मेन आहे त्याच्यामध्ये असं,
तरच लोणचं चांगलं व्यवस्थित लागते, नाही तर ते बरोबर होत नाही लोणचं.
म्हणजे वेगळंच लागणार आंबट.
हां, आंबट लागणार आणि बुलबुलीत होतं ते लोणचं. जी फोडं पुसून घेतलेली चांगली, पाणी निचरून गेलेलं असेल ते लोणचं चांगलं लागतं.
अच्छा, असं ही प्रोसेस मित्रांनो मेन आहे खरं तर. थोडं व्यवस्थित त्याच्यातलं पाणी गेलं पाहिजे अशी त्याची पद्धत आहे, तर ते चांगले व्यवस्थित लोणचं टिकून राहतं वर्षानुवर्ष, नाहीतर ते लगेच खराब होतं आणि चव पण त्याची वेगळीच लागते. म्हणून ती प्रोसेस मेन असते. आणि मग अशा पद्धतीने ते बॉटलमध्ये एका भरून घ्यायचं व्यवस्थितरित्या. ते आपली घरगुती लोणचं बनवण्याची पद्धत आहे ही. कुणाकुणाच्या घरी लोणचं बनवतात अशा पद्धतीने हे कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. मित्रांनो लोणचं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं असतं. आणि हे किती दिवसात आपण खाऊ शकतो
उद्यासुद्धा खाल्ला तरी काय फरक नाही,
असं, आणि किती वर्ष तरी टिकू शकतं हे लोणचं?
5 वर्ष सुद्धा टिकतं.
अच्छा, असं आहे मित्रांनो, 5 वर्षसुद्धा लोणचं टिकतं, कारण फक्त त्याची प्रोसेस जी आहे ती मित्रांनो व्यवस्थित करायला लागते, तर ते व्यवस्थित टिकून राहतं.
तेल सुद्धा चांगलं गरम करायला लागतं, तेलसुद्धा.
तर मित्रांनो आम्ही तर लोणचं घरीच बनवतो, कारण आजपर्यंत मी लहानाचा मोठा झालो घरगुती लोणचंच खात आलोय. बाहेर जर कुठे गेलो तरच बाजारचं लोणचं असतं खायला मिळतं, तर आम्ही घरीच दरवर्षी लोणचं बनवतो. घरगुती लोणचं हे खूप छान लागतं मित्रांनो खरं तर. माझ्या आईला सुद्धा लोणचं बनवता येते, त्याचबरोबर आजीला सुद्धा लोणचं बनवता येते. त्यामुळे मी लहानापासून घरगुती लोणचं आम्ही बनवत आलो आणि ते मी खात आलोय. तर मित्रांनो गेली 2 वर्ष झाली या गोष्टीला. आम्ही माझ्या जे पप्पांचे मामा आहेत त्यांच्या मुलाचं लग्न होतं आणि त्या निमित्ताने आजीने जाऊन तिकडे लोणचं बनवलं होतं. तर 5 किलो लोणचं भरलेलं होतं आम्ही त्यावर्षी, आणि ते लोणचं पूजेला वगैरे लग्नाच्या जेवणाला वगैरे वापरलेलं. तर खूप छान झालं होतं लोणचं आणि सर्वजण विचारत होते की लोणचं कुठून आणलं कुठून आणलं. तर खरं तर बाजारी लोणच्यापेक्षा आपल्या घरगुती लोणच्याला जी चव असते ना ती वेगळीच असते मित्रांनो. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व म्हणजे recipe काय काय लागतं वगैरे सगळं ते तुम्हाला सांगितलेलं आहे आणि कशा पद्धतीने लोणचं भरायचं आणि कशा पद्धतीने प्रोसेस करायची हे सगळं सांगितलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा ट्राय करा ते. तर मित्रांनो अशी घरगुती लोणचं बनवण्याची पद्धत आहे आणि recipe आहे. तर कमीत कमी मिनिटामध्ये कसा व्हिडिओ संपवता येईल याचा मी प्रयत्न केला आणि कमीत कमी मिनिटामध्ये हे दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न केला. तर तुम्हीसुद्धा ट्राय करा घरी अशा पद्धतीने, ज्याप्रमाणे सांगितले आहे तसं तुम्ही केलात तर तुमचंसुद्धा लोणचं योग्य पद्धतीने होऊ शकतं.
तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.